Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षाची पहिली एकादशी शुक्रवारी म्हणजेच दहा जानेवारी रोजी असणार आहे. पंचांगानुसार पौष महिन्याच्या शुक्ल पक्ष एकादशी तिथीला ही तिथी साजरी केली जाते. पुत्रदा एकादशी म्हणून या तिथीला ओळखले जाते. हे व्रत विशेषतः त्या महिलांसाठी महत्त्वाचे आहे ज्यांना संतान सुखाची इच्छा असते. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी श्रीहरी विष्णू ची पूजा केल्याने फक्त संतान सुखच नाही तर जीवनात सुख समृद्धी नांदते. पौराणिक कथानुसार ज्या महिला पूर्ण विधीने आणि श्रद्धेने या व्रताचे पालन करतात त्यांची संतान संबंधित सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करण्यासोबतच मंत्राच्या जपाचा आणि व्रतकथेचे पठण करण्याला अत्यंत शुभ मानले जाते. यंदा पौष पुत्रदा एकादशीला रोहिणी नक्ष नक्षत्राचा शुभ संयोग असणार आहे. तसेच बव आणि बालवकरण असेल, दोघांचा शुभ संयोग होईल. ज्योतिषाच्या मते या काळात पूजा तसेच काही उपाय केल्याने आपल्याला दुप्पट फळ हे मिळत असते. आणि म्हणूनच पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालणार आहे, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दोष, विघ्न, संकट तर दूर होणारच आहेत, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं असं म्हटलं जातं. ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्य हे प्राप्त होत असतं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण हे करायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर मंदिर स्वच्छ करून त्यावर पिवळे किंवा केशरी रंगाचे कापड हे आपल्याला पसरवायचे आहे. आणि श्रीहरी विष्णूंची जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला पंचामृताने अभिषेक हा करायचा आहे. तुम्ही अकरा पळी पंचामृत अर्पण करू शकतात आणि प्रत्येक पळी पंचामृत अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर जलाभिषेक करून मूर्तीला स्वच्छ पुसून आपल्याला पाटावर ठेवायचं आहे. श्रीहरी विष्णूंना हळद, कुंकू, चंदन, पिवळी फुलं, पिवळी फळं ही अर्पण करून घ्यायची आहे. तसेच दिवा हा लावून घ्यायचा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याला श्रीहरी विष्णूंसमोर लावायचे. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. नैवेद्य अर्पण करून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. तसेच आपल्याला पुत्रदा एकादशीची व्रतकथेचं पठणसुद्धा करायचं आहे. असं केल्याने आपल्याला संतान प्राप्तीचे पुण्य प्राप्त होतो. तसेच आपल्या मुलांच्या आयुष्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट किंवा विघ्नसुद्धा येत नाही. आपल्या मुलांवर कायम श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होत असते. हिंदू धर्मात पूजेच्या वेळेस किंवा धार्मिक कार्यक्रमाच्या वेळी दिवा लावण्याची परंपरा प्राचीन पाळा काळापासून चालू आहे. या परंपरेनुसार अग्निदेवाच्या साक्षीने कोणतेही कार्य केले तर ते निश्चित सफल होते. ज्योतिषशास्त्रात असे सांगितले आहे की पूजेच्या वेळेस तूप किंवा तेलाचा दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. याशिवाय दररोज पूजा करताना किंवा इतर वेळी दिवा लावल्याने घरातील सदस्याची कार्यक्षमता आणि कीर्ती वाढते. तसेच शत्रूवर विजय देखील प्राप्त होतो. म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा दिवाचा उपाय जो आहे तो करायचा आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते नोकरी करत असतील तर नोकरीमध्ये यश मिळालं पाहिजे, व्यवसाय करत असेल तर व्यवसायामध्ये त्यांना भरभरून प्रगती झाली पाहिजे किंवा ते अभ्यास करत असेल तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहायला पाहिजे. पण बऱ्याचदा काय असतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात. दोष म्हणजे काय, जर त्यांना नजर लागलेली असेल, ग्रहदशा चांगली नसेल, राहू केतू शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट करतात, पण त्यांच्या कष्टाला त्यांच्या नशिबाची साथही मिळत नाही. म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता हा उपाय करायचा. हा उपाय केल्याने आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही एकतर सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी करू शकतात. सकाळी तुम्हाला साडेनऊच्या अगोदर हा उपाय करायचा आहे. तसेच संध्याकाळी जर तुम्ही हा उपाय करणार असतील तर अगदी तुम्ही सहा वाजल्यापासून रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय करू शकतात, कारण ह्या वेळेमध्ये माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे, पण हा दिवा आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकीचा असतो. तर आपल्याला काय करायचं, कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वातीही टाकायची आहे. तसेच हा दिवा आपण इच्छापूर्ती करता लावत आहोत, लक्ष्मी प्राप्ती करता लावत आहोत, म्हणून ह्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचे. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप, तर जे पण देवपूजेमध्ये तुम्ही तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकून एक स्वास्तिक हे तयार करून घ्यायचं आहे. स्वास्तिक बनवताना ते नीट बनवा, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला जे दोन दोन रेषा असतात ते आवर्जून द्यायचे आहेत, कारण स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे श्री हरिविष्णूंचं आसन आहे. स्वास्तिक हे माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. आता ह्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. आता ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. देवघरामध्ये आसन घेऊन आपल्याला बसायचं आहे आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं. श्री सुक्तमचं पठण करताना त्याची फलश्रुतीचं पठणसुद्धा आपल्याला करायचं आहे. तसेच आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं आहे. आता विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं तुम्हाला शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. ह्या दिव्यामध्ये तेल किंवा तूप तुम्हाला एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर हा दिवा आपल्याला देवघरामध्येच ठेवायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर आपल्याला देवपूजा करायच्या अगोदर ही प्लेट तिकडनं उचलायची आहे. ह्या प्लेटमध्ये असणारा जो दिवा आहे तसेच ह्या दिव्याखाली जे असणारे तांदूळ आहेत ते एखाद्या झाडाखाली नेऊन आपल्याला ठेवायचे आहेत, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक हे धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी भरभरून प्रसन्न होत असतात. तर अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. जेव्हा आपण हा दिवा प्रज्वलित करणार आहे तेव्हा आवर्जून आपल्या मुलांनासुद्धा ह्या दिव्याला नमस्कार करायला लावायचा आहे. श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दुःख आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. किंवा तुम्हाला जर पुत्रप्राप्तीची इच्छा असेल तर तुम्हाला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला तसं बोलायचं आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे जो प्रत्येक आईने आवर्जून आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरता पुत्रदा एकादशीच्या दिवशी करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.